सुज्ञान कार्यकर्ते, माझ्या अगोदरच्या सर्व वक्त्यांनी आपल्या भावना तीव्र शब्दात मांडलेल्या आहेत. मी आपला अधिक बोलून वेळ घेत नाही, परंतु दीपक मेंबर असतील किंवा जे कमिटीतले निर्णय जे आपले सदस्य असतील आणि तुमच्या सर्वांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून हे आंदोलन यशस्वी, हे जे कार्यालय मंजूर झालंय ते रद्द केल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही, एवढं या निमित्तानं सांगतो. आणि या महाराष्ट्राचे अक्कलशून्य महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांचा निषेध करतो. त्यांना काहीतरी डॉक्टर पदवी आहे असं मी कुठेतरी वाचलं होतं, पण एवढे मूर्ख आहेत की त्यांना भौगोलिक स्थितीचा सुद्धा अंदाज त्यांनी घेतला नाही आणि एक हाती ते कार्यालय मंजूर केलं. असल्या गुणामुळे कालच्या लोकसभेला भारतीय जनता पार्टीला एवढा मोठा हापडा बसलाय तरी अक्कल आली नाही. म्हणून आम्ही सर्वजण मंगळवार, बुधवार असो, गुरुवार असो, तीन दिवस मुंबईला जाऊन देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील आणि हे महसूल मंत्री, पालकमंत्री या सर्वांना पाठपुरावा करू. जर त्याला यश आलं तर ठीक, नसेल तर तीव्रतेच्या जे आंदोलन असेल ते सुद्धा करू आणि त्यांना आपण हा निर्णय घ्यायला भाग पडू एवढं सांगतो आणि थांबतो.
संघर्षाच्या मीटिंगमध्ये आवर्जून उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे आदरणीय भाऊ, सर्व पक्षाचे नेते मंडळी आणि मोहोळ तालुक्यातील, मोहोळ शहरातील सर्व सुजाण, ज्येष्ठ, तरुण उपस्थित असलेले सर्व यांना मी मनापासून त्या आभार मानतो. आजची ही बैठक ज्या वेळेला दुय्यम निबंधक कार्यालय या तालुक्यामधलं अनगरला झालं त्या दिवसापासून माझ्या मनामध्ये एक खंत होती, हे सुद्धा रद्द त्याच वेळेला व्हायला पाहिजे होतं. परंतु आता सगळ्या वक्त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या, पण हा तालुका मोहोळ तालुक्याचं नावच पुसायचं भूमिका माजी आमदार राजन पाटील यशवंत पाटील यांनी घेतलेली आहे. त्यांचा हा डाव आपण हाणून पडल्याशिवाय गप्प बसायचं नाही, एवढी या निमित्तानं आपल्याला सगळ्याला विनंती करतोय. पेनूर असेल, शेटफळ असेल, नरखेड असेल, ही मंडळ तीनच मंडळ यात यांनी अनगरला का घेतली ह्याचं सुद्धा मला विश्लेषण दोन मिनिटात करायचं. मोहोळ शहर हे आग्या मोहोळ आहे आणि मोहोळ तालुक्याचं नाव पुसायचं या तालुक्यातून आणि अनगर तालुका या राजन पाटलांना करायचा आहे. एवढंच या निमित्तानं मला आवर्जून आपल्याला सगळ्याला कळकळीनं सांगायचं आहे. आदरणीय भाऊ आहेत या ठिकाणी, दीपक मेंबर, सगळे नेते मंडळी या ठिकाणी आहेत. मी जास्त खोलात जात नाही, परंतु कुठल्याही किमतीवर हे अप्पर तहसील कार्यालय रद्द झालंच पाहिजे अशी नागनाथाच्या चरणी आपण शपथ घेतलेली आहे. मी परत एकदा आपल्याला कळकळीची विनंती करतो, आपण थांबायचं नाही आणि पुढचे जे राजकीय आहे ते आपण त्यावेळेला निवडणुकीचं बोलूया. पण आज आपल्या तालुक्यातील या लोकांना जे त्रास होणार आहे, मोहोळ शहरातल्या सुद्धा लोकांना त्रास होणार आहे, कारण मोहोळ पासून आम्ही बाजूला, आम्ही मोहोळला एकवटलेली माणसं आहे, मोहोळला आम्ही सोडू शकत नाही अशी आमची भावना आहे. म्हणून करता आपल्याला सगळ्याला ताकदीने या लढ्यामध्ये सहभागी होऊन संघर्ष करायचा आहे, एवढंच या निमित्तानं मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.